तुरीचे बाजारभाव पुन्हा वाढले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीत तुरीला किती दर मिळत आहे आणि तुरीची किती आवक होत आहे ते सुद्धा आपण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक तूर उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला जर तुरीचे बाजारभाव रोजचे पाहायला आवडत असतील तर मित्रांनो आपल्या व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे तुरीचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती आपल्याकडे सोलापूर येथे आवक 117 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 8705 रुपये, जास्तीत जास्त दर 10,030 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो 9560 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती जालना येथे आवक 410 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 8400 रुपये, जास्तीत जास्त दर 10,245 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे येथे 10,051 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अमरावती येथे आवक 6840 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 9100 रुपये, जास्तीत जास्त दर 10,400 रुपये, तर मित्रांनो येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 9750 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती धुळे येथे आवक 35 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 7405 रुपये, जास्तीत जास्त दर 9310 रुपये, तर मित्रांनो येथे सर्वसाधारण दर मिळत आहे सध्याच्या स्थितीत 9080 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे जळगाव येथे आवक 11 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 9780 रुपये, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो 9900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची समोरील बाजार समिती आपल्याकडे मालेगाव येथे आवक 60 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 5501 रुपये, जास्तीत जास्त दर 9646 रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळत आहेत शेतकरी मित्रांनो 9441 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. तसेच मित्रांनो तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला समोरील बाजार समित्यांमध्ये आपल्या बाजार समित्यांचे बाजारभाव सांगता येईल. चला तर मित्रांनो भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.